पूर्ण वर्षभर टिकण्यासाठी आपल्याला उन्हाळकाम हे करावं लागतं, त्यामुळे थोडा अट्टहास तर झालाच पाहिजे. आज आपण शाबू बटाट्याचे पापड करणार आहोत. बघा, हे पापड जरा मी थोड्या वेगळ्या पद्धतीने केलेले आहेत, एकदम खुसखुशीत होतात हे पापड. चला तर मग आज आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आज आपण एक किलो बटाट्याचे पापड करणार आहोत. त्यासाठी आपल्याला दोनशे ग्रॅम शाबू घ्यायचा आहे. दोनशे ग्रॅम शाबू हा एका वाटीने मोजून घ्या. मी एका वाटीमध्ये हा शाबू घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण हा शाबू घेणार आहोत त्याच वाटीने अडीच वाटी पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे आणि पाणी उकळल्यानंतर गॅस बंद करायचा आणि तो शाबू पाण्यामध्ये टाकायचा. चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यायचा आणि रात्रभरासाठी आपण हा झाकून ठेवणार आहोत. वजनाने बघाल तर हा शाबू दोनशे ग्रॅम भरतो. दोनशे ग्रॅम शाबू घेऊन मग कोणत्या तरी एका भांड्याने मोजून घ्यावा, म्हणजे पाण्याचे प्रमाण आपल्याला व्यवस्थित पद्धतीने घेता येते. रात्रभर भिजत ठेवलेला शाबू दुसऱ्या दिवशी सकाळी आपण पाहू शकता एकदम भिजून मऊसूद झालेला आहे. भिजवून घेतलेला हा शाबू आपण चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ व सुट्टा करून घेऊ. नंतर हा शाबू पुरण गाळाच्या चाळणीतून आपल्याला गाळून घ्यायचा आहे. थोडा थोडा करून आपण पुरण यंत्राच्या चाळणीतून हा शाबू गाळून घेऊ. एकदम व्यवस्थित गाळल्यानंतर हा शाबू मऊ होतो. तुम्ही मिक्सरच्या भांड्यामधील देखील हा शाबू फिरवून घेऊ शकता. तयार झालेली शाबूची ही पेस्ट आपण एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेऊ. नंतर आपल्याला याच गाळणीतून बटाटी उकडलेली गाळून घ्यायची आहेत. आपण दोनशे ग्रॅम शाबूसाठी एक किलो बटाटा उकडून घेतलेला आहे. उकडलेला बटाटा मॅशरने मॅश करून घेऊन चांगला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मिक्स केलेला बटाटा त्याच पुरण यंत्राच्या चाळणीतून गाळून घेऊ. थोडा थोडा करून हा बटाटा गाळून घेतला ना तर एकदम पुरणासारखा मऊसूत होतो. आपल्याला पापडी बनवण्यासाठी शाबू आणि बटाटा एकदम मऊसूत करून घ्यायचा आहे. तर पहा, आपला बटाटा देखील पूर्णपणे गाळून झालेला आहे. एकदम मऊसूत पुरणासारखा असा हा बटाटा आपला तयार आहे. गाळून घेतलेला बटाटा व शाबू दोन्ही एकत्र करून घेऊयात. नंतर आपण आपल्या चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर चवीनुसार हिरव्या मिरचीची पेस्ट मिक्सरच्या भांड्यामधून तयार करून घ्या. मी इथे दोन चमचे हिरव्या मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मिरची पेस्ट टाकू शकता.
सर्व जिन्नस एकत्र हाताने एकजीव करून घेऊयात. चांगले मिक्स होईल या पद्धतीने आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर अर्ध्या तासासाठी हे पीठ आपल्याला झाकून असेच ठेवायचे आहे. पीठ झाकून ठेवल्यामुळे यामधील बटाटा व शाबू चांगला आटरला जातो. तुम्ही पाहू शकता पीठ थोडं सैल झालेलं आहे, पण याच्या पापड्या अतिशय खुसखुशीत होतात. पापड्या करण्यासाठी आपण इथे पुरी यंत्र घेतलेले आहे. दोन प्लास्टिकचे पेपर आपल्याला छोट्या आकाराचे कट करून घ्यायचे आहेत. एका पेपरवरती अगदी दोन थेंब तूप टाकून हाताने सर्वत्र पसरून घ्यावे. हाताला देखील थोडे तूप लावून एक छोटा गोळा काढून घ्यावा आणि त्या प्लास्टिकच्या पेपरवर ठेवून नंतर दुसऱ्या पेपरला देखील एक दोन थेंब तुपाचे लावून तो पेपर आपण त्या तयार पिठाच्या गोळीवर ठेवून घ्यायचा आहे. नंतर पुरी यंत्र प्रेस करून घ्यायचं आहे. पुरी यंत्र आपल्याला अगदी हलक्या हाताने प्रेस करायचं आहे, कारण आपले पीठ थोडे सैल असल्यामुळे याला जास्त प्रेस करण्याची अजिबात गरज नाही. तुम्ही पाहू शकता आपली पापडी एकदम व्यवस्थित अशी पातळ तयार झालेली आहे. हा पेपर प्लास्टिकच्या पेपरवर पलटी करून घ्यावा आणि हाताने बोट फिरवून अलगद व्यवस्थित काढावा. हे काम जरा नाजूकच आहे, पण पापड्या अतिशय खुसखुशीत होतात. थोडा अट्टाहास झाला तरी चालेल, पण या पद्धतीने केलेल्या पापड्या एकदम व्यवस्थित होतात. अजिबात या पापड्या प्रेस करण्याची जास्त गरज नाही. अगदी हलक्या हाताने या पापड्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता इथे मी दुसरी देखील पापडी तयार करून घेतलेली आहे. पापड्या अगदी हळूवार अलगद पद्धतीने करा, जास्त घाई गडबडीत या पापड्या अजिबात करू नका. तुम्ही पाहू शकता पापड्या अगदी आपले एकदम पातळ करून तयार झालेले आहेत. याच पद्धतीने आपल्याला या पापड्या तयार करून घ्यायच्या आहेत. या पापड्या आपल्याला फॅन खाली वाळवत ठेवायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता इथे पापड्या थोड्या सुकलेल्या देखील आहेत. दुसऱ्या दिवशी एक ते दीड तासासाठी आपल्याला या पापडीला ऊन देऊन घ्यायचे आहे. अगदी ट्रान्सपरंट अशा या पातळ पापड्या तयार होतात आणि तळल्यानंतर देखील दुप्पट तिप्पट फुलतात. तर पहा आपले पापड एकदम अतिशय खुसखुशीत असे तयार झालेले आहेत. शाबू बटाट्याचे हे पापड एकदम खायला रुचकर स्वादिष्ट लागतात. तर या पद्धतीने पापड नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हा आपला उन्हाळी वाळवणाचा सहावा भाग आहे. तरी दररोज मी एक उन्हाळकाम अपलोड करत आहे, ते पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
नंतर भेटू अशाच एखाद्या नवीन उन्हाळी वाळवणासोबत. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.